नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत टी ई टी शिक्षक पात्रता परीक्षा, त्याचा अभ्यासक्रम कोणता आहे तर आजचा आपण व्हिडिओमार्फत बघणार आहोत. चला तर सुरुवात करूया व्हिडिओ. टी ई टी शिक्षक पात्रता परीक्षा अभ्यासक्रम आराखडा. शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टीचर ॲबिलिटी टेस्टमध्ये प्राथमिक पहिली ते पाचवी व उच्च मा प्राथमिक सहावी ते आठवी या दोन स्तरावरील शिक्षकांसाठी प्रत्येक स्वतंत्र प्रश्नपत्रिका राहावी. दोन्ही स्तरावरील अर्ज करणाऱ्या उमेदवारास दोन्ही प्रश्नपत्रिका अनिवार्य असतील. या दोन्ही प्रश्नपत्रिकेचे स्वरूप, काठिण्य पातळी, अनुक्रम माध्यमिक, उच्च माध्यमिक शालेय अभ्यासक्रमावर आधारित राहील. प्रश्नपत्रिका आराखडा व त्याचे स्वरूप काय तर बघूया. पेपर एक, पहिली ते पाचवी प्राथमिक स्तर, एकूण गुण पन एकशे पन्नास, कालावधी दोन तास तीस मिनिटे. विषय सर्व विषय अनिवार्य आहेत. गुण आणि प्रश्नसंख्या किती असणार आहेत तर आणि प्रश्नाचे स्वरूप काय तर बघणार आहोत या तालिकेच्या मार्फत. बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्रावर या तीस गुण, प्रश्नसंख्या ही तीस असणार आहे आणि प्रश्नस्वरूप हे बहुपर्यायी. भाषा एक तीस, प्रश्नसंख्या तीस आणि प्रश्नस्वरूप बहुपर्यायी. भाषा दोन, गुणसंख्या तीस, प्रश्नसंख्या तीस आणि स्वरूप प्रश्नाचे स्वरूप हे बहुपर्यायी. गणित गुण तीस, प्रश्नसंख्या तीस आणि प्रश्न स्वरूप बहुपर्यायी. त्यानंतर आहे परिसर अभ्यास, त्यासाठी असणारे गुण आहे तीस आणि प्रश्नाची संख्या देखील ही तीस असणार आहे आणि प्रश्नाचे स्वरूप हे बहुपर्यायी असणार आहे. असे एकूण दीडशे प्रश्न आणि दीडशे गुण राहणार आहेत. त्यानंतर बघूया पेपर दोनसाठी आवश्यक असणारे घटक कोणते आहेत तर पेपर दोन इयत्ता सहावी ते आठवीची उच्च प्राथमिक स्तरांसाठी एकूण गु एकशे पन्नास मार्काची चा पेपर घेतला जातो. त्याचा कालावधी हा दोन तास तीस मिनिटे आहे. तर सर्व विषय अनिवार्य, गुण, प्रश्नसंख्या आणि प्रश्नाचे स्वरूप काय ते आपण या तालिकेमार्फत बघू. पहिलं आहे बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्रावर तीस गुणांसाठी तीस प्रश्न विचारले जातात आणि त्याचे प्रश्न स्वरूप असतो बहुपर्यायी. त्यानंतर भाषा एक निवडली असेल तर गुणसंख्या तीस, प्रश्नसंख्या ही देखील तीस आणि बहुपर्यायी प्रश्नांचे स्वरूप. भाषा दोन निवडली असेल तर गुण तीस, प्रश्नसंख्या तीस असणार आणि बहुपर्याय देखील प्रश्नाची संख्या तीस तीसच असणार आहे. गणित व विज्ञान किंवा सामाजिक शास्त्रे जर यापैकी एक जर निवडलं असेल तर गणित आणि विज्ञानासाठी साठ गुण, प्रश्नसंख्या देखील साठ आणि बहुपर्यायी अस पर्यायी स्वरूपात देखील प्रश्नांचं असणार आहेत. किंवा गणित व विज्ञान व्यतिरिक्त सामाजिक शास्त्र हा जर विषय निवडला असेल तर त्यासाठी प्रश्नसंख्या ही साठ आणि गुण त्यांना गुण असणारे साठ आणि प्रश्नाचे स्वरूप देखील बहुपर्यायी असणार आहे. असे एकूण एकशे पन्नास गुणांचा प्रश्न आणि एकशे पन्नास प्रश्नसंख्या असणार आहे. त्यासाठी असणारा पाठ्यक्रम काय ते बघूया. पेपर एक, पहिली ते पाचवी प्राथमिक स्तर, भाषा एक, भाषा दोन. या परीक्षेसाठी खालील गटाप्रमाणे भाषा एक, भाषा दोन विषय घेता येतील. भाषा एकमध्ये मराठी, इंग्रजी, उर्दू, बंगाली, गुजराती, तेलुगू, सिंधी, कन्नड आणि हिंदी या भाषा एकसाठी निवडल्या जातात. तर भाषा दोनमध्ये इंग्रजी, मराठी, मराठी किंवा इंग्रजी, मराठी किंवा इंग्रजी ह्या देखील घेता येतात. इथं पहिली ते पाचवी असलेल्या अभ्यासक्रमासाठी पाठ्यक्रम राहील. बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र या विषयाच्या अनुषंगाने विचारात येणारे प्रश्न हे शैक्षणिक मानसशास्त्रासंबंधी व सहा ते अकरा वर्ष वयोगटाच्या विद्यार्थ्याच्या अध्ययन अध्यापन प्रक्रियेसंबंधी असतील. याचबरोबर विशेष गरजा असणारी बालकं, त्यांची गुणवैशिष्ट्ये, शालेय आंतरक्रिया, उत्तम शिक्षकाची गुणवैशिष्ट्ये यांच्यावर आधारित प्रश्नांचाही समावेश असेल. तसेच विविध प्रश्न विषयांचा अध्यापन पद्धती, मूल्यमापन पद्धती यावर आधारित प्रश्नांचा समावेश राहील. या विषयासाठी अध्यापन शिक्षण पदविका अभ्यासक्रमावर आधारित सध्या राज्यात सुरू असलेले विहित पाठ्यक्रम लागू राहील. त्यानंतर आहे गणित विषय. गणित विषयाशी संबंधित प्रश्न हे गणितातील मूलभूत संबोध, तार्किकता, समस्या निराकरण, गणित विषयाचे अध्यापन शास्त्रीय ज्ञान या मुद्द्यांवर आधारित असतील. गणित विषयाची व्याप्ती ही इयत्ता पहिली ते पाचवीच्या प्रचलित अभ्यासक्रमावर असेल. परिसर अभ्यास. परिसर अभ्यास विषयाशी संबंधित प्रश्न हे इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, सामान्य विज्ञान, पर्यावरण या विषयातील मूलभूत संबोध व या विषयाचे अध्यापनशास्त्रीय ज्ञान या मुद्द्यांवर आधारित असतील. परिसर अभ्यासाची व्याप्ती इयत्ता पहिली ते पाचवीच्या प्रचलित अभ्यासक्रमानुसार असेल. मात्र पुनर्रचित प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रमात दोन हजार बारामध्ये इयत्ता पहिली बा दुसरीला स्वतंत्रपणे परिसर अभ्यास हा विषय नाही. परिसर अभ्यास हा विषय प्रथम भाषा व गणित या विषयामध्ये एकात्मिक पद्धतीने समाविष्ट केलेला आहे. इयत्ता तिसरी ते पाचवीचा प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रमात दोन हजार चारमधील इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, सामान्य विज्ञान या विषयांचा पाठ्यक्रम लागू राहील. तर विषयाची काठिण्य पातळी राहील परीक्षेची. वरील सर्व विषयांच्या इयत्ता पहिली ते पाचवीच्या अभ्यासक्रमातील घटकावर माध्यमिक शाळा तर परीक्षेच्या काठिण्य पातळीवर प्रश्न असतील. यासाठी आवश्यक असणारे संदर्भ ग्रंथ कोणते बघूयात तर तर बघायचं आहे प्रचलित प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रम पाठ्यक्रम, प्रचलित अध्यापक शिक्षण पदविका अभ्यासक्रम पाठ्यक्रम, संबंधित विषयाची गरज विषयांची राज्य शासनाने विहित केलेले प्रचलित इयत्ता पहिले दहावीची पाठ्यपुस्तकं. त्यानंतर बघू पेपर दोनसाठी इयत्ता सहावी ते आठवीच्या प्राथमिक स्तरासाठी भाषा एक, भाषा दोन पाठ्यक्रमाची व्याप्ती असणार आहे. या परीक्षेसाठी खालील गटापर्यंत भाषा एक व भाषा दोन विषय घेता येतील. भाषा एकसाठी मराठी, इंग्रजी, उर्दू, बंगाली, गुजराती, तेलुगू, सिंधी, कन्नड, हिंदी. भाषा दोनसाठी इंग्रजी, मराठी, मराठी किंवा इंग्रजी, मराठी किंवा इंग्रजी घेता येतात. इयत्ता सहावी ते आठवी प्रचलित प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रमातील संबंधित भाषेचा भाषेचा पाठ्यक्रम लागू राहील. बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र या विषयाच्या अनुषंगाने विचारण्यात येणारे प्रश्न हे शैक्षणिक मानसशास्त्रासंबंधी व अकरा ते चौदा वर्ष वयोगटाच्या विद्यार्थ्यांच्या अध्ययन अध्यापन प्रक्रियेसंबंधित असतील. याचबरोबर विशेष गरजा असणारी बालके, त्यांची गुणवैशिष्ट्ये, शालेय आंतरक्रिया, उत्तम शिक्षकाचे गुणवैशिष्ट्ये यांवर आधारित प्रश्नांचाही समावेश राहील. तसेच विविध विषयांच्या अध्यापन पद्धती, मूल्यमापन पद्धती यावर आधारित प्रश्नांचा समावेश राहील. या विषयासाठी प्रचलित अध्यापक शिक्षण पद पदविका अभ्यासक्रम व अकरा ते चौदा वयोगटाशी संबंधित प्रचलित बी एड अभ्यासक्रमातील भाग या अभ्यासक्रमावर आधारित विहित केलेला व सध्या राज्यात सुरू असलेला पाठ्यक्रम लागू राहील. गणित व विज्ञान विषय विषय गटासाठी असणारं गणित व विज्ञान विषय गटासाठी एकूण साठ गुण असून त्यापैकी तीस गुण गणित गणितासाठी व तीस गुण विज्ञानासाठी राहील. या विषय स्तरावरील प्रश्न हे विज्ञान विषय गणितातील मूलभूत संभव समस्या निराकरण क्षमता, गणित व विज्ञानाचे अध्यापन शास्त्रीय ज्ञान या संबंधित असतील. प्रचलित प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रमामधील संबंधित विषयाचा इयत्ता सहावी ते आठवीचा पाठ्यक्रम लागू राहील. त्यानंतर ब बघूया. सामाजिक शास्त्र विषय गट घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी काय असणार आहे तर सामाजिक शास्त्रासाठी एकूण साठ गुणांचा प्रश्न असतील. सदर प्रश्न हे सामाजिक शास्त्रातील संकल्पना, आशय व अध्यापनशास्त्रीय ज्ञानासंबंधीची असतील. प्रचलित प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रम सहावी ते आठवीच्या अभ्यासक्रमावर आधारित संबंधित विषयाचा पाठ्यक्रम लागू राहील. त्यानंतर विषयाची काठिण्य पातळी बघू. वरील सर्व विषयांना इयत्ता सहावी ते आठवीचे अभ्यासक्रमातील घटकावर उच्च माध्यमिक शालांत परीक्षेच्या काठिण्य पातळीवरचे प्रश्न असतील. त्यासाठी आपण त्या कोणते पुस्तक हाताळावे लागेल तर याची संदर्भ यादी बघूया. प्रचलित प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रम सहावी ते आठवीचा पाठ्यक्रम, प्रचलित अध्यापक शिक्षण पदविका अभ्यासक्रम व पाठ्यक्रम, प्रचलित संबंधित विषयांचे राज्य शासनाने विहित केलेले प्रचलित पहिली वी ते बारावीची पाठ्यपुस्तके, प्रचलित बी एड अभ्यासक्रम व पाठ्यक्रम. तर ही झाली टी ए टी शिक्षक पात्रता परीक्षेसाठी अभ्यासक्रमाचा आराखडा. अशा अशाच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून इतर विद्यार्थी देखील याचा फायदा होईल आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.